तुला जिजून काय आणलं होतं तुला? चॉकलेट कोणतं आणलं होतं? कॅडबरीचा किटकॅट.
झाली तयार सर्व, निघायचं का?
नाही, मी नाही येणार आहे. तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं मी एक दोन दिवस येणार नाही म्हणून. तुम्ही काय सांगितलं मला?
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्ही पाहिलं असेल आज इकडं आलेला आहे राधिकाच्या माहेरी आणि इकडं चालू आहे तिचं. आणि खरंच कालचा व्हिडिओ खूप छान बनवला राधिकानं आणि त्यामध्ये मस्तपैकी जी आहे छोटीशी मुलगी, बरेच जणांनी कमेंट छान केल्या की बा देऊ जी आहे म्हणजे दिव्यांजली खूप छान बोलत आहे आणि मस्तपैकी बोलत आहे. तर खरं ॲक्च्युली आणि जेवढी बोलायला आहे तेवढीच ते हुशार पण आहे आणि मस्त जे आहे ॲक्टिंग वगैरे फार छान करते. तर आज इकडे आलेलं आहे, तर बघूया आज देऊ काय करते आपले देऊ. तर राधिका पण आहे इकडं.
हो.
मग सर्वात महत्त्वाचे आहे दोघी जणी कालच्या व्हिडिओमध्ये जे लपलेल्या होत्या. काय चालू आहे देऊ? नमस्कार कर कर ना नमस्कार. ॲक्च्युली कसं आहे, खूप घाबरते मला ती.
हम्म.
झाली तयार सर्व, निघायचं का?
नाही, मी नाही येणार आहे. तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं मी एक दोन दिवस येणार नाही म्हणून. तुम्ही काय सांगितलं मला?
काय होतं
तुमचं काय चालू होतं?
काय मला नाही आठवत, मला काय आठवणार आता.
आठ दिवस नाही राहू, आठ दिवस नाही राहू दिले, चालले चार पाच दिवसात म्हणून. म्हणजे आराम.
चार दिवस खूप झाले. चार दिवस म्हणजे एका तसं तर दोनच दिवस असते, पण दोनचे चार दिवस झाले आणि मागच्या आठवड्यातला एक दिवस, असे पाच दिवस झाले.
हां, पाच दिवस झाले का?
मग बस झालं ना.
पाच दिवस बस झाले का?
मग तुला किती आता माहेरच्या दोनच दिवस चांगले असतात.
मग आठ दिवस.
आणि तिकडे बघ ना, आईला जे आहे खूप सारे कामं वगैरे चालू आहे, शेतातले काम आहे, इकडचे काम आहे, आणि नंतर उन्हाळा वगैरे असतं तर आराम ठीक आहे की बा मी येतच नाही, तुम्ही येऊ नका घ्यायला.
हम्म.
आणि पहिले तर या म्हणे, नंतर मग येऊ नका. म्हणजे काय
आणि कसं आहे, आपलं ग्रामीण भाग असल्यामुळे आपल्याला जरासं अवघडच आहे ना काम तिथं. म्हणून म्हटलं मी आठ दहा दिवस तरी मला आरामाला राहू दे तिकडं. इकडं.
ग्रामीण भागाचं आहे आपलं. मग का ग्रामीण भाग जर असलं तर आता तू किती दिवस असं म्हणशील की बा ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भाग आहे, काहीतरी असते ना. ग्रामीण भागात आहे तर मग आधीपासूनच पाहिलं ना आपण की बा ॲक्च्युली लग्नाच्या वेळेसच ग्रामीण भाग पाहिला होता ना.
हो,
मग कसं असतं ग्रामीण भागातलं आणि शहरी भागातलं एवढं काही नसते डिफरन्स, आपण म्हणतो असं.
असते थोडं जास्त फरक असतो, म्हणजे बोलण्यामध्ये सर्व गोष्टीमध्ये असते.
हां, बोलण्यामध्ये ठीक आहे किंवा मग राहणीमानात वेगळं आहे,
राहणीमानामध्ये सर्व गोष्टी बाबतीत हे होतं.
पण एवढं काही नसते. तुझं म्हणणं आहे की बा ग्रामीण भाग आहे ते प्रेग्नन्सीमध्ये वगैरे परवडत नाही, पण आता ते काय आहे त्याला काय मग
हम्म. वातावरणामध्ये फरक पडतो.
आता आपण कसं आहे आधीपासून ग्रामीण भागात राहिलेलं आहे, मग काय करणार त्याला.
तर खूपच खेळ आहे ना हो आपलं.
कोणत्याच गोष्टीची सुविधा नाही.
मग तयारी करणार आहे की नाही?
मला नाही यायचं.
नाही यायचं? काय करावं? पहिले तर मग येणार होती, पण नंतर नाही म्हटलं.
जायचं जायचं चालू आहे.
तसं आता कुठपर्यंत तसं असते का? प्रत्येकाला वाटते ना, जेव्हा खरंच ॲक्च्युअली सांगायचं तर आजकालचे जे आहे फॅशनच झालेली आहे किंवा काय म्हणतात ते, खेड्यातनी नको आहे शहरातनी जायचं, तसं थोडे असते. मग आता असं जर झालं तर प्रत्येक बार म्हणशील तो शहरात गेलो तर मी तिकडे येते,
शहरात फरक पडतो ना थोडंसं.
तसं काही नसते. आता बरंच आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना तर उलट ग्रामीण भाग आवडते, ते ते आवर्जून म्हणतात की बा ग्रा खूप चांगला आहे.
पण आप हां बरोबर आहे. हां,
आणि काही जण असे पण आहेत की बा शहरी भाग चांगला आहे.
शहरी भाग पुढच्या दृष्टिकोनाने चांगला.
ठीक आहे म्हणा, बघूया काय तर, कारण आणखी सध्या तर आपलं नाही ठरलेलं, जेव्हा ठरेल तेव्हा बघू. चलो ठीक आहे, बघू घरी गेल्याच्या नंतर आपण विचार करू, त्याच्यानंतर जर झालं तर मग बघू. चला तर मग आता करतो तयारी.
विचार करून करून तर वेळ चालला.
मग आता
मग विचार कुठपर्यंत करायचा?
काय असते, आता कसं आहे, एक वर्ष झालं तर एका वर्षात पहिला सण असते, पहिले गणपती बसतात, महालक्ष्मी बसतात पहिल्यांदा, आणि प्रत्येक महिन्याला सण चालू होतात.
हां, सर्व
प्रत्येक महिन्याला आपण आल्यापेक्षा एकदाच आलं आणि व्यवस्थित राहिलं त्या हिशोबाने चांगलं राहते. त्याच्या हिशोबानंच आतापर्यंत आपण विचार केला की बा ग्रामीण भागातच चांगलं राहणार, कारण आपलं सर्व तिकडेच झालेलं आहे, म्हणजे आधीपासून,
राहणं वगैरे.
कारण जन्मापासून तिकडे राहिलेलं आहे ना, म्हणून असं इकडे वाटते. आणि आपण शहरात गेलो तर वेगळं राहणार, एकटंच राहणार असं वाटते.
हम्म, त्यामुळेच ना
ठीक आहे, तयारी कर, घरी गेल्याच्या नंतर विचार करू आपण.
करावंच लागणार नाही आता.
हो कर मग पटकन तयारी. आता करायची का नाही तयारी?
काही हाच ड्रेस घालतो, चेंज कर.
कर ड्रेस चेंज कर आणि निघू लगेच. ठीक आहे.
हे चांगलं आहे ना हाच
या ड्रेसपेक्षा साडीवर चांगलं वाटणार मला तर वाटते, कारण बऱ्याच जणच कमेंट करतात आणि मलाही चांगलं वाटते की बा साडीवरती चांगलं आहे. पण ठीक आहे, या वेळेत जी असते आतापर्यंत साडी एक वर्ष कंटिन्यू चाललं, साडीचा काही प्रॉब्लेम नाही आला. पण आता हां प्रेग्नेन्सीमध्ये चालते, हां असे ड्रेस घातले तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही.
प्रेग्नेन्सीमध्ये बसताना साडीवर बघ. तुला जिजून काय आणलं होतं तुला? चॉकलेट कोणतं आणलं होतं? कॅडबरीचा किटकॅट. तू म्हटलं होतं ना जिजूला कॉल लावून सांगितलं होतं ना फोन लावून, काय म्हटलं होतं तू? जोरात बोल. किटकॅट आणजा. आज का बरं बोलत नाही आहे?
मम्मा, मम्मी, मी बोलत नाही म्हणून.
का बरं नाही बोलत?
मी
हो का? तुला काय आणलं होतं का? चॉकलेट आणलं होतं ना तुला? कोणतं चॉकलेट आणलं तुला? कॅडबरीचं. मग आता मी जाऊ का घरी? जाऊ ना माझ्या घरी? बघा असं असते लहान मुलांचं. मग अशी तर दोघी जण रडायला लागल्या होत्या, म्हणत होत्या की दीदी तू चालली का आता गावाला, म्हणून त्यांचं चालू होतं. आणि इकडं बघा, इकडे देवघर आहे आमचं छानसं. आई काय करते तू? शिदोरी करताय. वगैरे लावणं चालू आहे आणि तयारी वगैरे झालेली आहे सर्वांची आता. तर बॅग वगैरे भरलेली आहे मी. निघायचं का आता? तर माझी इच्छाच नव्हती जायची, म्हटलं की या आता यावेळेस राहू द्या म्हटलं, तर ते काही ऐकत नव्हते.
चला आपण डबा करायचं आहे.
तर म्हटलं जाऊ द्या, जास्त जिद्दी पेटायला पुरत नाही, तर जाऊ द्या म्हटलं. तर बघा असं चालू आहे. आत्या वगैरे सर्वजण आलेले आहेत. देव पण, देव तर मग अशी रडायला लागली होती, दीदी तू जाणार आहे का म्हणत आता, असं तसं बोलत होती. खूप छान बोलते ती, माझ्यासोबत तर खूप पटते तिचं. बघा झाली का तयारी? चालायचं ना,
हो चला. आणि इकडे अभिषेक पण आहे.
तो पण निघणार आहे.
आणि आज विशेष म्हणजे सोबत भेट झालेली आहे.
हां
मागच्या वेळेस तो नव्हता कारण ड्युटीवर गेलेला होता तो जॉबवरती, आणि आज सुट्टी वगैरे असल्यामुळे सोबत आलेला आहे इकडं.
हम्म.
आणि काम पडायला आम्ही सोबतच जाणार होतो, पण त्याचं म्हणणं की मी उद्याला येणार आहे तिकडे कारण झाला, त्याच्यामुळं मग आम्हाला सकाळी आता संध्याकाळी जायचं आहे आणि अभिनंतर येणार आहे सकाळला. असं आहे सध्या. मग
बघायची बाकी चालू आहे.
व्यवस्थित आहे जॉब घेऊन?
हो, काही नाही.
चला असं आहे. आणि बॅग वगैरे पॅक झालेलीच असणार इकडं राधिकाची.
हो आता तुम्ही बोलले ना, मग तुम्ही बोलले तर आता करावंच लागणार आहे तयार.
चला निघायचं आहे.
त्यांची बघा किती बडबड चालू आहे. हे देऊ जाऊ ना मी घरी? जाऊ का?
दोघी जणी आहे.
असं नसते बोलत. तुला चॉकलेट कोण दिले?
आलूले बोलता येते.
आलूला बोलता येते?
हो, आलू.
बोल मग आलूला.
दीदी बोला दोघी.
मी कोण आहे? काय पाहिजे? तसं चढू नये.
आलू आलू आलू
पहा कशी बडबड चालू आहे दोघं.
आलू.
असं बोलत असतात का? हा, अशी बडबड चालूच राहते दोघी.
चला मित्रांनो, झालं आमची तयारी, आता निघायचं आहे घरी. आणि देऊ देऊ कुठे
देव आहे ना आतमध्ये.
लपत आहे ना, चला निघायचं तिकडे आता.
हम्म. चला
ये इकडे पाय किती घाबरत आहे.
भीतेच
हम्म चल. आणि मस्तपैकी आहे, तुम्ही घर पाहिलं असेल, दोन तीन रूमा, आणखी इकडे दोन रूमा, खूप सारं. आणि दुकान वगैरे आहे बाहेरचं छानपैकी.
तीन चार दिवस ठेवा म्हटलं, आणखी एक दोन दिवसच चालते ना, लगेच चालून.
पण ठीक आहे ना, दोन दिवस तर राहणं, आठ दिवस तर राहणं, काय फरक आहे?
जाऊ बरं आपापल्या घरी. इथं का दुखात आहे का?
जास्त कामं पण नाही आहे.
हम्म.
हो ना, कामच कोणते आहे तसे सारखंच. आता शहर आणि खेड त्यातनी काय फरक आहे एवढा?
पण शहर म्हणजे ग्रामीण भागातलं वेगळंच जीवन असते.
कारण जवळ आहे आपल्याला, शहरात असल्यावानीच आहो आपण.
आपण आता शहरात असल्यासारखंच आहे, जास्त हे पण नाही आहे.
हां,
हो ना.
किती आहे, चार पाच इन चार पाच किलोमीटरच आहे आपलं गाव.
हा.
वातावरणाचं म्हणशील तर वातावरण ठीक आहे म्हणा,
वातावरणामध्ये बदल पडतो, तब्येतीत फरक पडते ना.
बाकीचं पण आता कारण आता पण तर खेड्यातच राहिलेलं आहे, त्याच्यामुळे असं वाटते बा खेडं पण चांगलंच आहे.
हम्म.
आणि आईचं म्हणणं तेच आहे, खेळ चांगलं आहे. आणि राधिकाचं म्हणणं आहे की बा शहराचं, कारण असते ना आजकाल चालूच झालेलं नवीन फॅशननुसार किंवा काय म्हणतात ते, शहरातनी जायची इच्छा असते सर्वात जास्त.
हां, खूप बदल पडते ना शहरामध्ये.
हां, बदल प्रत्येक शहरात जायची इच्छा असते.
पुढच्या दृष्टिकोनाने चांगलं असतं.
आणि आता उंभाऊचं पाहत नाही का,
पुण्याच्या शेवटच्या टोकावर गेला तो.
हां,
किती लांब गेला शहर सोडून. हेच तर शहर होतं, चांगलं होतं हे बी.
जालना शहर एवढं मोठं
पण ते पोरीच्या शिक्षणाच्या काय माहीत गेला असेल तो आता.
पुण्याला जायला आहे.
हो.
आणि आता इकडं तेच म्हणणं चालू राधिकाचं पण की जालन्यातून जर पुण्याला जातात तर आपण खेड्यातून शहरात जायला काय हरकत नाही, कारण आपलं
तसं काही नाही आहे, पण आता समोर चालून आपलं प्रेग्नेन्सीमध्ये त्रास होतो, काही होतो, तर आपल्या गावामध्ये नाही का दवाखाना अवेलेबल नाही, काहीच नाही. तर त्यामुळे म्हणत आहे की समोरच्या दृष्टिकोनाने चांगलं आहे, एक दोन महिनाच राहिला.
हा म्हणा ठीक आहे, प्रेग्नन्सीचा विषय वेगळा आहे.
हां,
त्यानंतर आणखी आता
तब्येतीमध्ये हे होतं, कमी जास्त होतं कधी, ताबडतोब दवाखाना.
आणि आपलं बरंचसं आहे,
हां, इतर कसं आता तुम्ही तिकडे राहता, हां, अडचण राहते.
खूप साऱ्या अडचणी येतात असं नाही म्हणतात म्हणा, कारण काही काही एक वेळेस तर पालक जे ऑनलाईनचे प्रोडक्ट आहेत ते पण आपल्यापर्यंत येत नाही तर.
हम्म, होऊ नाही शकत.
आणि व्हिडिओ काढण्यासाठी पण प्रॉब्लेम येतात बरंचसं.
हो, बाहेरचा कल्ला राहत.
जाऊ बाबा, जाऊ ना.
आईचं इकडं बघूया आता काय होते तर.
जाऊन पाहू चार सहा महिने
हां.
हम्म.
काय होते ते.
आईचं म्हणणं पण आलं फायनल, आता काय होते काही सांगता नाही येत.
हां.
कारण राधिकाचा उद्देश तेच होता, माहेरी गेली तेव्हापासून चालू होतं तिचं म्हणणं की शहरात जायचं शहरात जायचं.
हम्म.
सध्या फायनल तरी नाही आहे नक्की, जेव्हा होईल तेव्हा सांगूच आम्ही.
पाहू ना, कन्फर्म करू. हां.
तर असा मित्रांनो आजचा व्हिडिओ आता संपूया, खूप मोठा होत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.